उमरगा तालुक्यातील बलसूर मोड इथं जनतेच्या वतीनं भुयारी मार्गाच्या मागणीसाठी आणि निकृष्ट कामाच्या चौकशीसाठी आयोजित रस्ता रोको आंदोलनानं 2 तास महामार्गाची वाहतूक कोंडी झाली होती. या रास्ता रोकोचं नेतृत्व जिल्हा मध्यवर्ती बँकेचे चेअरमन प्राध्यापक सुरेश बिराजदार यांनी केलं, तर अनेक गावांचे सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. आंदोलकांच्या वतीनं राष्ट्रीय महामार्गावर बलसूर मोड इथे भुयारी मार्ग तयार करणे, निकृष्ट प्रतीचे काम त्वरित बंद करून सदरील कामाची चौकशी करणे, उमरगा शहराचा बायपास त्वरित चालू करणे, संथगतीनं चालू असलेले काम आणि निकृष्ट प्रतीचे काम तसेच खड्ड्यांमुळे झालेल्या जीवितहानीस जबाबदार महामार्ग प्राधिकरणावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा, निकृष्ट आणि संथगतीनं चालू असलेलं काम आणि अधिकाऱ्यांनी आश्वासन देऊनही भुयारी मार्ग न करता काम रेटून चालू असलेल्या कामावर त्रयस्थ चौकशी समिती नेमणे, महामार्गावर जी गावे दोन्ही बाजूला आणि सोलती आहेत तेथे पादचारी आणि वाहन चालकांसाठी ओल्हर ब्रिज किंवा भुयारी मार्गाची व्यवस्था करावी इत्यादी मागण्यांसाठी बलसूर, जकेकूर, कडदोरा, डाळिंब, समुद्राळ, कलदेव, लिंबाळा, काळलिंबाळा, येळी, भुयार चिंचोळी, तुरोरी, उमरगा शहरासह अनेक गावातील नागरिक उपस्थित होते. यावेळी साहेबराव पाटील, संजय पवार, अमोल पाटील, शमशुद्दीन जमादार, राजू माने, युनुस सौदागर आदींची या प्रसंगी भाषणं झाली. तर प्रताप तपाताळे, रणजित गायकवाड, श्रीपाल पाटील, बाळू बुंदगे, भैया शेख, वाकडे SM, Balu Mashal, Pradeep Patil, Vasant Sakhare यांच्यासह शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते.
एक गाव ह्या साईडला आहे, त्या साईड दोन्ही साईडला आहे, ते विद्यार्थी कसे जावेत एकमेकाच्या एक रस्ता ओलांडून, हा प्रश्न मोठा आहे. माझा असा स्पष्ट आरोप आहे की ओरिजिनल जो प्लॅन या रस्त्याचा होता हे काम बीओटी तत्वावर असल्यामुळं कॉन्ट्रॅक्टर आणि हायवेच्या अधिकाऱ्यांनी संगनमत करून बरेचसे फ्लायओव्हर आणि अंडरपास याच्यामध्ये रद्द केलेले आहेत. या कॉन्ट्रॅक्टर हा कॉन्ट्रॅक्टर नसून एक फायनान्सर आहे आणि याला काम करायची अक्कल नाहीये. आम्ही मला वाटतं तिसरं आंदोलन या रस्ता रोको या निमित्तानं करत आहोत. आता ज्या स्पॉटला आपण उभे आहोत हे बलसूर मोड आहे. बलसूरहून सास्तूर, लोहारा, उस्मानाबाद अशी एक 25 गावला जाणारा हा रस्ता आहे, घातलेला आहे. ज्या अधिकाऱ्यांनी हे निकृष्ट दर्जाचं काम पुढे नेटून न्यायला मदत केलेली आहे त्या अधिकाऱ्यावर ऍक्शन घेणं हे सरकारची जबाबदारी आहे.
या तालुक्यातील लोकप्रतिनिधी असतील ज्यांनी याच्यावर लक्ष द्यायला पाहिजे, ते पण याला जबाबदार आहेत, त्यांच्यावर पण ऍक्शन व्हायला पाहिजे. ज्या घटकांनी विविध घटक याच्यामध्ये सामील आहेत, प्रशासन आहे, केंद्र सरकार आहे, या सर्वांचा आम्ही या निमित्तानं निषेध करत आहोत आणि एकच मागणी करत आहोत की हे निकृष्ट काम करणाऱ्याला शिक्षा व्हायला पाहिजे. आपण उभे आहोत या ठिकाणी आजपर्यंत जवळपास अपघातामध्ये 200 ग्रामस्थांची मृत्यू झालेला आहे. एका ऑटोमध्ये 10-10, 15-15 लोक ऑटोमध्ये प्रवास करत असताना याच स्पॉटला अपघाती मृत्यू झालेला आहे. त्यामुळे पहिल्या दिवसापासून अंडरपास करा किंवा ओव्हरब्रिज करा म्हणून प्रचंड मोठी मागणी या सर्व ग्रामस्थांची आहे. आमचे नेते माननीय शरदरावजी पवार साहेबांनी आदरणीय नितीन गडकरी साहेबांना पत्र लिहिलं, गडकरी साहेबांना बोलले, तरी सुद्धा अद्याप काही झालं नाही. मी हायवेच्या अधिकाऱ्यांना बोलल्यानंतर गडकरी साहेबांचं पत्र आलंय, परंतु तिच्यावर यांनी काही ऍक्शन घेत नाहीयेत. यांना काम संपवायची घाई लागलेली आहे, लोकांच्या जीविताचं देणं घेणं नाहीये. त्यामुळे या हायवेच्या अधिकाऱ्यावर या खड्ड्यामुळे जे शेकडो लोकांचा बळी झालेला आहे, यांच्या मृत्यूला जबाबदार धरून मनुष्यबळाचा, मनुष्यवधाचा गुन्हा या हायवेच्या अधिकाऱ्यावर करावा अशी आमची स्पष्ट मागणी आहे.
मी Anil Vipat, National Highway Authority of इंडियाचा ऑफिसर, या नात्याने माहिती देऊ इच्छितो की आजचा हा जो रास्ता रोको होता, त्यांच्या ज्या मागण्या दिलेल्या आहेत त्या मागण्या रास्त होत्या. हा बलसूर फाटा किंवा जकेकूर या ठिकाणी जो त्यांना भुयारी मार्ग पाहिजे होता किंवा रस्ता ज्याला आपण क्रॉसिंग म्हणतो ते पाहिजे होतं, तर ते पूर्वीचं जेव्हा आपला DPR तयार झाला त्यामध्ये याचा उल्लेख नव्हता. तो DPR 2013-14ला तयार झालेला आहे, त्यावेळेस मागणी नव्हती. हे काल मागणी होती. याच्याविषयी मुंबई आमचे जे हेड ऑफिस आहे त्या कार्यालयाशी चर्चा झाली. रात्री जे आपले उपसदस्य आहेत, राष्ट्रवादीचे जे पदाधिकारी आहेत किंवा आमचे अधिकारी तहसीलदार, प्रांत साहेब आणि निरीक्षक साहेब यांच्याशी चर्चा झाल्यानंतर मग आम्ही हे निवेदन मुंबईला पाठवलं आमच्या ऑफिसला, आणि मुंबईचे अधिकारी त्याच्या 2 दिवसात ते पाहणी करायला येतील. मात्र मी सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे ह्याची आवश्यकता आहे आणि हे काम निश्चित होईल असे मी आपल्याला या ठिकाणी माहिती देतो. आणि काम ज्याला विलंब झाला आहे ते आपल्या सगळ्यांना माहिती आहे की काम का विलंब झाला. सुरुवातीला फार जलद गतीने हे काम चालू होतं, परंतु आपण भूसंपादनाची कार्यवाही म्हणा किंवा इथे रास्ता रोको म्हणा किंवा की
लोकांची जी मागणी आहे, आता टेक्निकल मला काही सांगता येणार नाही, परंतु जे काही गावं आहेत पलीकडच्या साईडला, बलसूर साईडला, त्यांना जाण्या येण्यासाठी अडचण होणार आहे. त्यांची मागणी मला तर रास्त वाटत आहे. पण त्यांनी जे शांततेच्या मार्गाने जे आंदोलन करून डेलिगेशन वगैरे संबंधित अधिकाऱ्याकडे दिलेलं आहे आणि कुठलाही अनुचित प्रकार घडू दिला नाही, त्याबद्दल त्यांचं मी पोलीस प्रशासनाच्या वतीने आभार मानतो. Thank you.